बातमी आहे नगरच्या नामांतरासंदर्भात. नगरच्या नामांतराचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. अहिल्यानगर नको, अहमदनगरच पाहिजे. नगरच्या नामांतराचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. या ठिकाणी आता नामांतरासंदर्भात विरोध होतोय. अहिल्यानगर नको, अहमदनगरच पाहिजे अशी घोषणा यावेळी शरद पवारांसमोर मुसलमानांकडून करण्यात आली आहे. शरद पवार हे रविवारी नगर दौऱ्यावर असताना या ठिकाणी मुसलमानांकडून मागणी केली गेली आहे, घोषणा करण्यात आलेली आहे. अहिल्यानगर नको, अहमदनगरच पाहिजे अशा घोषणाबाजी या ठिकाणी शरद पवार यांच्या समोर करण्यात आल्या. जामखेड येथे काही मुसलमानांनी शरद पवार यांचा सत्कार केला. यावेळी मुसलमानांनी घोषणा दिलेल्या आहेत, अहिल्यादेवी नको तर अहमदनगरच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या आहेत.
अहिल्यानगर नाही पाहिजे. अहिल्यानगर नाही पाहिजे. अहिल्यानगर नाही पाहिजे. अहिल्यानगर नाही पाहिजे. अहिल्यानगर नाही पाहिजे.
आपले प्रतिनिधी स्वप्नील जोडगे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत. स्वप्नील, आपण हा व्हिडिओ पाहतोय. शरद पवार हे या ठिकाणी नगरमध्ये आले असताना मुसलमानांकडून मागणी केली गेली आहे. नगरच्या नामांतराचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला पाहायला मिळतोय.
नक्कीच काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार हे काही विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी नगर दौऱ्यावर होते. त्यावेळी जामखेड येथे काही मुस्लिम समाजाने त्यांचा सत्कार केला. मात्र यावेळी मुस्लिम बांधवांनी आम्हाला अहिल्यानगर नको, आम्हाला अहमदनगरच नाव पाहिजे अशा घोषणा यावेळी दिल्या. त्यामुळे आता पुन्हा एकदा नगरच्या नामांतराचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे. संपूर्ण नगर जिल्ह्यातील मुस्लिम समाजाने अहिल्यानगर नावाला विरोध केलेला आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.
धन्यवाद स्वप्नील, आपण दिलेल्या माहितीसाठी.